हॅलो, तर आज आपण बघणार आहोत आलं लसूण पेस्ट आणि कांदा खोबऱ्याचं वाटण आणि हे जास्त दिवस टिकण्यासाठी काही टिप्ससुद्धा सांगितल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, तर मी प्रिया, मी आपल्या priya's veg recipes and व्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम आपण बनवतो आलं लसूण पेस्ट आणि त्यासाठी आलं आणि लसूण आपल्याला व्यवस्थित असे सोलून घ्यायचे आहे आणि याचं रेशिओ म्हणाल तर सिक्स्टी पर्सेंट आपल्याला लसूण घ्यायचे आहे आणि फोर्टी पर्सेंट आलं घ्यायचं आहे. तर ही सुद्धा एक मेन टीप आहे, आपल्याला आलं आणि लसूण सेम क्वांटिटीमध्ये न घेता आलं जे आहे ते थोडं कमी घ्यायचं आहे. हे सुद्धा एक कारण आहे आपली आलं लसूण पेस्ट खराब होण्यामागचं. आता हे दोन्ही आपण जे सोलून घेतले आहे ते एका मिक्सर जारमध्ये काढून घेऊयात. आणि अजून एक टीप म्हणजे आपण जे मिक्सर जार यूज करणार आहोत ते एकदम असं कोरडं असलं पाहिजे, कारण की यामध्ये आपण जराही पाण्याचा अंश घालणार नाही आहोत. आता यामध्ये घालून घ्यायचं आहे मीठ. आता यामध्ये घालून घ्यायचं आहे एक छोटा चमच भरून तेल. तेल घातल्याने आपल्या ज्या पेस्टची चव असते ते टिकून राहते आणि जो मीठ आहे त्याने आपली जी पेस्ट आहे ती जास्त दिवस टिकण्यास मदत होते. त्यामुळे पेस्ट बनवताना दोन्ही वस्तू नक्की टाका. आता हे आपण मिक्सरला व्यवस्थित असं बारीक करून घेतलं आहे, पाणी अजिबात न घालता. तुम्ही बघू शकता आपली फाईन इथे पेस्ट तयार झाली आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे आपण काय करतो, मिक्सरमध्ये वाटून झाल्या त्याला अगदी डब्यामध्ये पटकन भरून ठेवतो, पण तसं न करता आपल्याला हे थोडा वेळ थंड करून घ्यायचं आहे, कारण की जो आपल्या मिक्सरचा भांडा असतो तो बऱ्यापैकी असा गरम होतो वाटत असताना, तो पूर्णपणे थंड करून अशा प्रकारच्या प्लास्टिकच्या किंवा काचेच्या डब्यामध्ये आपल्याला ते भरून ठेवायचं आहे आणि त्यामध्ये असा सेपरेट चमच ठेवायचा, म्हणजे दुसरे कोणते हात लागणार नाहीत, त्यामुळे आपली ही जास्त काळ पेस्ट टिकून राहते. आता ही पेस्ट आपण फ्रीजमध्ये आरामात पंधरा ते वीस दिवस टिकून ठेवू शकतो. तर इथे आपली आलं लसूण पेस्ट तयार झाली आहे. आता आपण कांदा खोबऱ्याचं वाटण कसं करायचं आणि ते कसं टिकवायचं ते बघायला घेणार आहोत. तर हे बघा, इथे मी असा खोबरा चांगला असा बारीक किसून घेतला आहे आणि त्याचबरोबर कांदासुद्धा लांब असा बारीक कापून घेतला आहे. आता हे दोन्ही आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे बघा, आपण पहिलं खोबरा जो आहे तो भाजून घेणार आहोत. कढई आपली चांगली तापली गेली आहे. आता यामध्ये आपण खोबरा घालून घेऊयात. तर हा खोबरा आपल्याला कंटिन्युअसली असा हलवत राहायचा आहे, कारण की तो लवकर असा भाजला जातो, म्हणूनच हा खोबरा खाली लागू नये किंवा करपू नये म्हणून आपल्याला तो फटाफट असं हलवत राहायचं आहे. कारण की काय होतं ना, खोबरा जो आहे तो जरा तरी काळा पडला किंवा करपला तर आपल्या जी वाटणाची टेस्ट आहे ती थोडीशी कडवट येते. त्यामुळे आपल्याला व्यवस्थित असं ते सगळ्या बाजूने फटाफट मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त असं आपल्या खोबऱ्याला ब्राऊन असं डार्क ब्राऊन कलर आला आहे.
आणि हा आता आपण काढून घेणार आहोत. आणि आता याच कढाईमध्ये आपण कांदासुद्धा भाजून घेणार आहोत. तर हे बघा, इथे आपण कांदा कढाईमध्ये घालून घेऊयात आणि आपल्याला अजिबात तेल घालायचं नाही आहे स्टार्टिंगला. आणि हा कांदा आपण कापतो लांब लांब, त्याच्यानंतर आपल्याला हाताने असं चुरगळायचं आहे, म्हणजे त्याच्या ज्या पाकळ्या असतात त्या अशा सेपरेट होतात. आता हा कांदा आपल्याला चांगला असा गोल्डन कलर येईपर्यंत मीडियम फ्लेमवरती आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. तर हा कांदा चांगला आपल्याला मऊ होईपर्यंत असा परतवून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे मस्त असा हलकासा आपला कलर कांद्याचा चेंज झाला आहे आता आणि कांदा असा थोडा मऊसुद्धा झाला आहे. तर आपल्याला या स्टेजला यामध्ये घालून घ्यायचा आहे तेल. तर इथे मी एक चमच तेल घातला आहे आणि पुन्हा आता आपल्याला हे गोल्डन चांगलं कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर तुम्ही बघू शकता मस्त असा कांद्याचा कलर चेंज झाला आहे, पूर्णपणे असा मऊ झाला आहे. आता हे आपण काढून घेऊयात आणि पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर हे बघा, आपण वाटून घेतलेला जो कांदा आणि खोबरा आहे तो इथे थंड करायला ठेवला होता. आता पूर्णपणे थंड झाल्यानंतर तो आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथे एक मिक्सर जार घेतला आहे. आता त्यामध्ये आपण भाजून घेतलेला कांदा आणि खोबरा थोडा थोडा घालून घेऊया, कारण की इथे जो मिक्सर जार आहे तो छोटा घेतला आहे मी.
आणि आता मेन टीप म्हणजे आपल्याला हे वाटण करताना जरासुद्धा पाणी घालायचं नाही आहे.
आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊयात.
तर एकदा मिक्सरला फिरवल्यानंतर हलकंसं आपलं जे कांदा खोबरा आहे तो बारीक झाला आहे आणि तुम्ही बघू शकता क्वांटिटीसुद्धा थोडीफार कमी झाली आहे. त्यामुळे उरलेला जो कांदा खोबरा आहे तोसुद्धा आपण आता या जारमध्ये काढून घेऊयात आणि आता आपण हे मिक्सरला एकदाच फिरवून घेऊयात एकत्रपणे. पुन्हा झाकण मारून घेऊया आणि मिक्सरला पुन्हा वाटून घेऊयात. तर हे बघा, आपलं वाटण इथे तयार झालं आहे. तुम्ही बघू शकता बारीक असं वाटलं गेलं आहे.
आता अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे आपल्याला हे वाटण असंच्या असं डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये न ठेवता आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. कारण की काय होतं, आपण जेव्हा मिक्सर फिरवतो तेव्हा हा आपलं वाटण खूप असं गरम झालेलं असतं आणि ते असंच्या असं आपण फ्रीजमध्ये जर का डब्यामध्ये भरून ठेवलं तर ते पटकन खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला हे असं पूर्णपणे थंड करून नंतरच ते डब्यामध्ये भरून घ्यायचं आहे. आता यावरती घालून घ्यायचं आहे मीठ, असं थोडंसं घालून घ्यायचं. त्याने काय होतं, आपला जो वाटण आहे तो खूप जास्त दिवस टिकतो.
त्यामुळे आपल्याला असा हा सगळ्या बाजूने स्प्रिंकल करून घ्यायचा आहे.
आणि आता हे वाटण तुम्ही पंधरा दिवसापर्यंत फ्रीजमध्ये ठेवून आरामात वापरू शकता. आवडली असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.